हॅलो हॅलो, हां, त्याला फक्त एक ॲनिमेशन वरती वरती लाईव्ह शो कुठले कर, कुठले कर, त्यातलं कोणते कर, क्लिक कर, लागलं करून बघ. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुनश्च एकदा आपल्या राज्यातील एका शहराचं एका ठिकाणी मोठं नाव आलेलं आहे विद्यार्थ्यांनो, तर त्याची दखल राष्ट्रीय पातळीवर घेतली गेलेली आहे. चला तर आपण स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025 ज्यावरती प्रश्न उपस्थित होणार आहे विद्यार्थ्यांनो परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने, तर त्याची आपण व्यवस्थित शहानिशा करूया आणि परीक्षेत काय विचारलं जाऊ शकतं याची आपण चर्चा करूया. नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो. आता याच्या काही पॅरामीटर्स आपण इंडेक्स आणि बाकीची जी काही चर्चा करत असतो विद्यार्थ्यांनो त्यामध्ये सुद्धा माहित असायला पाहिजे. जेवढी जेवढी आता इथून पुढे आपण माहिती वर्कआउट करतो विद्यार्थ्यांनो, ती आपल्याला परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने आणखी महत्वाची ठरणार आहे. तर स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025च्या याच्यामध्ये आपल्या विदर्भातील एक महत्वाचं अमरावती शहर. आता अमरावती काही जणांना वाटेल की अमरावती दोन आहे, एक आपलं आंध्र प्रदेश आणि आपलं एक अमरावती. तर आपल्या अमरावती हे जे काही शहर आहे तर ते कोणत्या लोकसंख्येच्या कॅटेगरीमध्ये आलेलं आहे, तर बघा स्वच्छ वायू सर्वेक्षण 2025 मध्ये अमरावती हे प्रथम आलेलं आहे आणि जवळपास 75 लाखाचं, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, 75 लाखाचं पारितोषिक आपल्या अमरावती या शहराला भेटलेलं आहे, बरोबर. तर केंद्रीय पर्यावरण मंत्री भूपेंद्र यादव यांच्या उपस्थितीमध्ये अमरावतीच्या ज्या आयुक्त आहे, <clears throat> बरोबर, अमरावतीच्या ज्या आयुक्त आहे, आता स्वच्छ सर्वेक्षण सुंदर जिल्ह्यांच्या किंवा कॅटेगरीमध्ये, आता स्वच्छ वायू सर्वेक्षण म्हणजे काय किंवा त्याचा वेगवेगळ्या घटकांचा जर आपण भाग बघितला विद्यार्थ्यांनो, आपण पूर्ण भाग बघणार आहोत. लोकसंख्येच्या कॅटेगरीनुसार सुद्धा आपल्याला वर्कआउट करायचं आहे. पण मात्र मला इथे एक प्रकर्षण एक महत्वाचं सांगायचं विद्यार्थ्यांनो, परीक्षेत तुम्हाला काय प्रश्न विचारले जातात अमरावती शहराबद्दल आणि बाकीच्या घटकांबद्दल आपण त्याचं काढूया, कारण की त्याची एक लिमिटेड आणि शॉर्ट बट स्वीट अशी माहिती आहे, आपण ते घेऊया. मात्र तुम्हाला कन्फर्म आता सध्या आरोग्य भरती, DMER भरती किंवा बाकीच्या ज्या काही भरती विद्यार्थ्यांनो त्याबद्दल बरेचसे प्रश्न विचारले जातात. पण तत्पूर्वी नॅशनल क्लीन एअर प्रोग्रामच्या बाजूलाच आपल्याला काही महत्वाच्या ज्या रेडिओ ॲक्टिव्ह असे काही एलिमेंट्स आहे, त्याचा परिणाम काय होऊ शकतो मानवी याच्यावरती, म्हणजे मूलद्रव्य आणि त्यांचा घातक परिणाम, मानवावर होणारे घातक परिणाम. आपण बऱ्याच अंश असं बघितलं असेल का अस्थमाचा प्रॉब्लेम आहे किंवा चयापचयाचा प्रॉब्लेम आहे. पाणी, पिणारं पाणी जे आपण म्हणतो विद्यार्थ्यांनो, बोरचं पाणी आज मोठ्या मोठ्या शहरांमध्ये दिलं जात आहे, सोसायट्यांमध्ये दिलं जात आहे. तर आपण यातील पाचच नावं आहे ते आपण एकदा लिहून घेऊया आणि आपल्या महत्वाचा जो घटक विद्यार्थ्यांनो त्याला आपण रॅपअप करायला सुरुवात करूया. बघा, पहिला जो आहे विद्यार्थ्यांनो पारा. मॉडर्न पेरियोडिक टेबलमध्ये शिकताना तुम्हाला माहित असायला पाहिजे, मिनामाटा रोग हा जपान येथील उपसागरावरून देण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये दृष्टीहीनता आणि श्रवण क्षमता कमी होणं हे पहिले तुम्हाला नीट लक्षात ठेवावं लागेल. दृष्टीहीनता आणि श्रवण क्षमता कमी होणं, बरोबर. दुसरं कॅडमियम, तर याचा नीट लक्षात घ्या, इटाई इटाई हा सुद्धा जपानमधूनच आलेला आहे. आता हे जे काही रोग तुम्हाला दिसतात विद्यार्थ्यांनो, हे मोठ्या मोठ्या देशांमधील जे काही शहर आहे तिथं एक्सपेरिमेंट करताना काही मूलद्रव्यांचा विचित्र स्वरूपात प्रयोग झालेला होता आणि त्या प्रयोगातून वेगळे हे झालेले आहे, बरोबर. त्याच्यानंतर जर आपण बघितलं विद्यार्थ्यांनो आर्सेनिक, आर्सेनिकचा जर भाग बघितला विद्यार्थ्यांनो तर ब्लॅक फूट रोग, पाय हत्ती पायासारखे सुजून येणं. शिशाचा जर भाग बघितला, ॲनिमिया आणि मनोरुग्ण यांची संख्या वाढणं आणि फ्लुरिलिन फ्लुरोसिस, तर याचं प्रमाण आपल्या दातांच्या आरोग्यासाठी हानिकारक आहे विद्यार्थ्यांनो, बरोबर. आणि मग तुमचं मानवी चयापचय बिघडण्याचं काम होतं. तर आता हे काही महत्वाचे घटक आपण बघितलं. तर आता या स्वच्छ वायू सर्वेक्षणामध्ये जर बघितलं विद्यार्थ्यांनो, केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने, नीट लक्षात घ्या, आपण मगाशी नारी नावाची जी काही रिपोर्ट होता त्याचाही आपण मगाशी भाग बघितलाय. राष्ट्रीय अध्यक्ष जे आहे विजया रहाटळकर, तर यांनी वेगवेगळ्या जवळपास 13,000च्या जवळपास महिलांचा सर्वेक्षणाचा डेटा प्रसिद्ध केलेला आहे 10 सप्टेंबरला, तो आपण बघितला. पण आता स्वच्छ वायू सर्वेक्षणामध्ये जर बघितलं, हवा शुद्ध ठेवण्यासाठी उत्कृष्ट प्रयत्न करणाऱ्या शहरांमध्ये केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाने गोळा केलेल्या आकडेवारीनुसार केंद्र सरकारच्या दोन मंत्रालयाचा विषय येतो इथं, किंवा दोन मंडळांचा विषय येतोय. एक मंत्रालय आहे आणि दुसरं मंडळ आहे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ, बरोबर. तर केंद्र सरकारच्या पर्यावरण, नीट लक्षात घ्या, पर्यावरण, वने आणि जलवायू परिवर्तन मंत्रालयाने हे पुरस्कार जाहीर केलेले आहे. त्यामध्ये पर्यावरण, वन आणि हवामान बदलाच्या याने वायू गुणवत्ता, नीट लक्षात घ्या, पहिला पॅरामीटर वायू गुणवत्ता, दुसरा नागरिकांचा सहभाग, त्यानंतर शाश्वत उपाययोजना.
आणि प्रशासनाची भूमिका या चार निकषांवरती, कारण की कोणत्याही परीक्षेमध्ये वेगवेगळे निकष परीक्षांमध्ये विचारले जातात, तर या चार निकषांवर मूल्यांकन जे काही करण्यात आलेलं आहे, तर विविध सार्वजनिक ठिकाणी वृक्षारोपण करणं, रस्ते धूळमुक्त ठेवण्याचा उपक्रम, वाहतुकीसाठी पर्यावरणपूरक पर्यायांचा वापर करणं, म्हणजे चार निकष आणि चार उपाययोजना. नीट लक्षात घ्या, चार निकष जे तुमच्या समोर येत आहे, वायू गुणवत्ता, नागरिकांचा सहभाग, शाश्वत उपाययोजना आणि प्रशासनाची भूमिका, या चार तुमचे निकष झालेले आणि चार तुमचे उपाययोजना कोणकोणत्या, एक प्रकारचं वृक्षारोपण, दुसरं आहे रस्ते धूळमुक्त ठेवणं, तिसरं आहे वाहतुकीसाठी पर्यावरणपूरक पर्यायांचा वापर आणि औद्योगिक भागांमध्ये प्रदूषण नियंत्रणासाठी विशेष उपाययोजना. नीट लक्षात घ्या, जेणेकरून तुम्हाला व्यवस्थितपणे क्लिअर करता येईल आणि त्याचे रिफ्लेक्शन तुमच्या उत्तरांमध्ये येईल. तर याच्या आधारित जर आपण बघितलं, अमरावती हे जे काही शहर आहे, नॅशनल क्लीन एअर प्रोग्राममध्ये 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या गटात अमरावती शहराला देशामध्ये प्रथम क्रमांक भेटलेला आहे. अमरावतीला 200 पैकी 200 गुण मिळालेले आणि शहराला 75 लाखाचा हा पुरस्कार प्राप्त झालेला आहे. मग आता आपल्याला तेथील जे काही आयुक्त आहे यांच्या माध्यमातून आपल्याला त्यांनी काय मेसेज दिलेला आहे ते पण आपण बघूया. महाराष्ट्रातील एकूण बघितला तर 19 शहरांचा समावेश आहे. तर त्याच्यामध्ये जर बघितलं 3 ते 10 लाख लोकसंख्या गटातील महाराष्ट्रातील शहरांचा क्रमांक, अमरावतीला पहिला क्रमांक मिळालेला आहे, नवी मुंबई शहराला 8वा क्रमांक मिळालेला आहे, चंद्रपूर या शहराला 15वा क्रमांक मिळालेला आहे, लातूर या शहराला 17वा क्रमांक मिळालेला आहे, सोलापूर शहराला 19वा क्रमांक मिळालेला आहे आणि कोल्हापूरला 23वा क्रमांक आहे. बाकीचे जे काही शहर जर सहभागी झालेले असतील मात्र तो जो काही स्कोर आहे तो मात्र फुलफिल झालेला नाहीये. नीट लक्षात घ्या, नॅशनल क्लीन एअर प्रोग्राम याची कॅटेगरी वेगळी आहे आणि त्यांची कॅटेगरी वेगळी आहे, त्यामुळे त्याच्यामध्ये सरमिसळ करू नका. मी पुनश्च एकदा सांगतो, निकष आणि त्यावरती करण्यात आलेल्या उपाययोजना, बरोबर, निकष आणि त्यावरती करण्यात आलेल्या उपाययोजना मला परत पुनश्च एकदा सांगतोय, जे तुमच्या उत्तरांमध्ये रिफ्लेक्ट झालं पाहिजे. काय म्हटलंय, वायू गुणवत्ता, नागरिकांचा सहभाग, शाश्वत उपाययोजना आणि प्रशासनाची भूमिका. आता मला इथे परत पुन्हा एकदा एका गोष्टीचा रिकॉल करून द्यायचा आहे. सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल आणि तुमचं मिलेनियम डेव्हलपमेंट गोल राज्यसेवेमध्ये आणि कंबाईनमध्ये किंवा तुमच्या बाकीच्या ज्या काही परीक्षा विद्यार्थ्यांनो त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावरती त्याचा सहभाग असतो, तर तो विचारला जात असतो. तर त्या अनुषंगाने जर तुम्हाला त्याची माहिती काढायची असेल तर तेही आपल्याला वर्कआउट करावं लागेल. आपण त्याच्यानुसार लेक्चर सेशन ऑर्गनाईज करूया आणि एक एक भाग बघूया. आता पुढे जाऊया. तर हे बघा, 10 लाख प्लस लोकसंख्या गटामध्ये मात्र पुणे 10व्या क्रमांकावरती आहे. आपलं पुणे जे आहे 10व्या क्रमांकावरती. विद्यार्थ्यांनो नीट लक्षात घ्या, थोडंसं वर्कआउट करून नीट लक्षात घ्या. 3 ते 10 लाख, 10 लाखाच्या आत आणि 10 लाखापेक्षा मोठे याचा एक योग्य परामर्श आपल्याला करता आला पाहिजे.
आणि पुढे जर बघितलं विद्यार्थ्यांनो, हे बघा समरी, जे काही मी तुम्हाला मागच्या 10 मिनिटात सांगितलं तर त्याची समरी नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, त्या समोर महत्वाचं आहे. 3 ते 10 लाखाच्या कॅटेगरीमध्ये या अमरावती शहराला 200 पैकी 200 गुण मिळालेले आहे, 75 लाख मिळालेले आहे आणि 19 शहरांचा समावेश आहे, त्यामध्ये आपण म्हणू शकतो पहिला क्रमांक अमरावतीला मिळालेला आहे विद्यार्थ्यांनो मित्रांनो, नवी मुंबई, चंद्रपूर, लातूर, सोलापूर आणि कोल्हापूर. आलं लक्षात? नोट डाऊन करून घ्या जेणेकरून तुम्हाला महत्वाचं आहे. आणि 10 लाखाच्या याच्यात पुणे हे क्रमांक पहिला येतोय, दहावा येतोय. तर याच्या आधी पण स्वच्छ सर्वेक्षण हे इंदोर या शहराचा सहभाग महत्वाचा आहे, तेथील नागरिकांचाही सहभाग महत्वाचा असतो विद्यार्थ्यांनो. त्या दृष्टीने तेथील पावलं काय उचलले जातात हा पण घटक महत्वाचा आहे, तो पण नीट लक्षात ठेवा. आणि आपण जे काही बघितले, पारा असेल, कॅडमियम असेल, हे सुद्धा तुम्हाला परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने नोट डाऊन करणं गरजेचं आहे. आलं लक्षात? बघा आपण पर्यावरणीय दृष्ट्या म्हणतो तर आता मला सांगा, जागतिक पर्यावरण दिन कधी आहे, जागतिक वसुंधरा दिवस कधी आहे, हे सुद्धा माहिती असायला पाहिजे. 2025च्या थीम ज्या आहेत विद्यार्थ्यांना तुमच्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करतो. संकल्पनात्मक बदल आणि बाकीचा घटक तुम्हाला परीक्षेच्या पॉईंट ऑफ व्ह्यूने महत्वाचा ठरतो. रिड्यूस, रियूज आणि रिसायकल ही 2025ची थीम स्वयंरोजगार, महिला बचत गटांना चालना याच्या माध्यमातून काही महत्वाचे पावलं उचलले जातात. मागील वर्षाची थीम होती वेस्ट टू वेल्थ, कशाच्या संदर्भात आहे याचा मागोवा घेणं गरजेचं आहे. वेस्ट टू एनर्जी प्रकल्पांकडे सरकारचा कल आहे, मात्र खाजगी क्षेत्र अजूनही त्याच्याकडं संकोचलेलं आहे, नीट लक्षात घ्या. बायोरिमेडिशन, बायोमायनिंग या नव्या तंत्रांचा वापर वाढवला गेला पाहिजे आणि वेगवेगळे NGO आणि वेगवेगळ्या ज्या काही संस्था आहेत त्या इथं मोठ्या प्रमाणावर काम करताय. रिड्यूस, रियूज आणि रिसायकल नीट लक्षात घ्या. योग्य तंत्रज्ञानाच्या वापरातूनच हे सहज शक्य आहे विद्यार्थी मित्रांनो. तर तुम्ही बघू शकतात इथल्या ज्या अमरावतीच्या महापालिका आयुक्त सौम्या शर्मा चांडक, बरोबर, जसं आपण उल्लेख करतोय तर ही केवळ महापालिकेची नाही तर अमरावतीतील प्रत्येक नागरिकाची एक सामूहिक उपलब्धी आहे. यामध्ये स्वच्छ विभागातील कर्मचाऱ्यांचा, अभियंत्यांचा, पर्यावरण तज्ज्ञांचा आणि सर्वसामान्य नागरिकांचा मोलाचा वाटा आहे. आपल्या शहराच्या वायू गुणवत्ता सुधारण्यासाठी वेगवेगळे उपक्रम हे पारितोषिक आम्हाला अधिक प्रेरणादायक असून भविष्यातील पर्यावरण पूरक धोरणं आणि एक हरित आणि स्वच्छ शहर म्हणून ओळख देण्याचा आम्ही कटिबद्ध आहोत, यासाठी त्यांनी केलेले प्रयत्न परामर्श असतील. आलं लक्षात? तर निकष आणि उपाययोजना यावरती बरेचसे प्रश्न विचारले जातात विद्यार्थ्यांनो, तर त्या अनुषंगाने आपल्याला पुनश्च एकदा बघायचं आहे. हो, तर मी तुम्हाला हे बघा, कुठलाही पण एखादा पुरस्कार आहे किंवा हे बघा आपण जो इंडेक्स आहे मगाचा मी ते पण सांगतो. लेक्चरचा मागोवा घेणं का गरजेचं विद्यार्थ्यांनो लक्षात घ्या. National annual report of index woman safety, बरोबर, याचा जर आपण मी तुम्हाला का सांगत असतो, वेगवेगळे शहरं, असुरक्षित शहरं यांचा मागोवा घेणं गरजेचं आहे. हे बघा, पाटणा, जयपूर, फरीदाबाद, नवी दिल्ली किंवा सुरक्षित शहरांमध्ये आपण म्हणू शकतो कोहिमा, विशाखापट्टणम. तर ह्या परीक्षेच्या दृष्टीने तुम्हाला हे महत्त्वाचे मुद्दे ठरतात विद्यार्थ्यांनो, त्याचा तितकाच मागोवा व्यवस्थितपणे करणं गरजेचं आहे. कंबाईन आपली 9 नोव्हेंबरची परीक्षा असेल किंवा तुमची 26 नोव्हेंबरची आपली गट क ची प्री आहे, तर या दृष्टीने आपल्याला फोकस करून स्टॅटिस्टिकली कुठं कुठं आपले मार्क कमी होत आहे, मॅथ्स रिझनिंग असेल, बाकीचा घटक असेल, जर तुम्हाला तयारी करायची असेल तर तुम्ही माझ्यासोबत जोडले जाऊ शकतात. आपली 5555 प्रश्नांची एक बॅच आपण लॉन्च करतो विद्यार्थ्यांनो, तर ती 55 रुपयामध्ये आहे आपल्या ॲपवरती. ज्या विद्यार्थ्यांना जोडलं जायचं असेल त्यांनी मला संपर्क करा. 8669126557 हा माझा क्रमांक आहे, जेणेकरून तुम्ही माझ्याशी जोडलेले राहू शकतात. आणि प्रत्येक गोष्टीचा बारकावा, जसं आपण अमरावती शहराचा उल्लेख केला की अमरावती शहर हे 3 ते 10 लाख लोकसंख्येच्या ह्याच्यात येतं, 10 लाखापेक्षा जास्त असेल तर कोणतं शहर येतं, तर हा जो काही घटक आहे किंवा बारकावा आहे तो आपल्यासमोर महत्वाचा माहीत असायला पाहिजे. तर आता जोडलेले राहा, एक एक घटक क्लिअर करून घ्या. आणि परत हे बघा, मी आपण आणखीन एक नाविन्यपूर्ण माहिती घेऊन येणार आहे, तर ती पण तुमच्यासमोर मी मांडतो वाटल्यास. वेगवेगळे प्रश्न मी तुम्हाला घेऊन येत असतो विद्यार्थ्यांनो. जसं आपण चालू घडामोडीचा बारकावा नीट लक्षात घ्या तुमच्यासमोर. आता इथं म्हटलेलं आहे TCA Kalyani, बरोबर. हे कोण आहे विद्यार्थ्यांनो? 29व्या कॉम्प्ट्रोलर या ऑडिट जनरल, तर ह्या तुम्हाला माहीत असायला पाहिजे. केंद्र सरकारचे सर्वोच्च लेखा प्राधिकरण आहे. CGA आणि CAG याच्यामध्ये बरेच विद्यार्थी कन्फ्युजन करतात. CAG वेगळं असतं, कॉम्प्ट्रोलर अँड ऑडिटर जनरल, आणि हे सार्वजनिक खर्चाचं निरीक्षण आणि नियंत्रण ठेवण्याचं काम करतं. म्हणजे कॅगला एक प्रकारे कोऑर्डिनेट करण्याचं काम करतं. लेखा प्रणालीची रचना आणि त्याचं पूर्ण मॅनेजमेंट यांच्याकडे असतं. आलं लक्षात? तर या भारतीय नागरी 91च्या बॅचच्या कोण आहे, ICOAS मध्ये यांचं सिलेक्शन झालेलं आहे आणि पुढे मग 23 पासून त्यांनी कार्यभार सांभाळत पुढे पुढे काम पूर्ण केलेलं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला चालू घडामोडीचा प्रत्येक बारकावा नीट सांभाळायचा आहे आणि घटक पूर्ण करायचा आहे. अजून माहिती लागत असेल तर मला संपर्क करा 8669126557 या क्रमांकावरती. जोडलेले राहूया, एक एक घटक परिपूर्ण करूया. तोपर्यंत टेक केअर, शुभ दिवसाच्या शुभ शुभेच्छा.